आपण पाहत आहात Satyadarshan News.
लाडकी बहीण योजनेला स्थगिती देता येणार नाही, कोर्टाने केले असे स्पष्ट. राज्य सरकारने अलीकडे सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण या योजनेला सोलापूरसह राज्यभरातील विविध भागात मोठा प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान या योजनेला मुंबई हायकोर्टाने आव्हान देण्यात आले होते. या योजनेवर बराच पैसा खर्च होणार असल्याने या योजनेला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी याचिकेतून करण्यात आली होती. तसेच या याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्याची मागणीही याचिकेत करण्यात आली होती. पण कोर्टाने त्यास नकार दिला आहे. योजनेला स्थगिती देता येणार नाही असे कोर्टाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे राज्य सरकारला दिलासा मिळाला आहे. या योजनेविरोधात नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंटने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या कोर्टात काही ही याचिका सादर करण्यात आली होती. त्यावर आज सुनावणी झाली. याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्यास कोर्टाने नकार दिला आहे. तसेच या योजनेला स्थगिती देण्यासही नकार दिला आहे. उलट याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्याची एवढी घाई का, असा सवाल कोर्टाने याचिकाकर्त्यांना वकिलांना केला आहे. लाडली बहीण योजना ही तर करदात्याच्या पैशांचा अपव्यय आहे, त्यामुळे तिजोरीवर आर्थिक भार पडत आहे, असा दावा याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी केला होता. येत्या चौदा ऑगस्ट रोजी सरकारी तिजोरीतून या योजनेचा पहिला हप्ता दिला जाणार आहे. त्यालाही स्थगिती देण्याची मागणी करण्यात आली होती. पण कोर्टाने ही मागणीसुद्धा फेटाळून लावली आहे.